नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मंगळवार हा दिवस सोलापूरकरांना धक्का देणारा दिवस ठरला. या दिवशी सकाळीच अत्यंत दुःखद आणि धक्कादायक बातमी सर्व सोलापूरकरांना सुन्न करून गेली आणि ही बातमी म्हणजे सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचं प्रयागराज येथे हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद निधन झालं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महेश कोठे हे सोलापुरातील राजकीय क्षेत्रातलं एक मोठं प्रस्थ होतं. माजी महापौर महेश कोठे यांच्या निधनाच्या या घटनेनं सोलापुरात खळबळ उडाली असून अतिशय कमी वयातच अचानक धक्कादायक एक्झिट मानली जाते. महेश कोठे हे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते. मंगळवारी सकाळी नदीमध्ये शाही स्नान करून बाहेर पडताना थंडीमुळं त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला. हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वीच महेश कोठे यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. महेश कोठे यांच्या अचानक आणि अकाली निधनानं सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात शोक व्यक्त केला जातोय. नुकत्याच विधानसभा निवडणुकीत त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवली होती. महापालिकेमध्ये महेश कोठे यांच्या नावाचा मोठा दबदबा होता. सोलापूरच्या राजकीय क्षेत्रामध्ये मोठं काम करत IT park उभारण्याचं स्वप्न त्यांनी पाहिल्यानं तरुणांमध्ये त्यांच्याविषयी वेगळा आदर होता. आता या IT पार्कचं स्वप्न महेश कोठे यांच्या निधनानं अधुरच राहणार. माजी महापौर महेश कोठे यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. The news plus परिवाराच्या वतीनं महेश कोठे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन, भावपूर्ण श्रद्धांजली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.